Hello guys, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. चला मग खूप सारं काही नाही बोलता आपण पुन्हा रेसिपीला चालू करूया. रेसिपी आहे आजची थालीपीठ आहे. तुम्हाला दाखवते मी थालीपीठसाठी काय काय लागणार आहे. तर हे बघा, थालीपीठसाठी आपण हा कांदे घेतलेले दोन उभेचे बारीक कापून, कोथिंबीर आहे, लाल मिरची आहे, हळद आहे आणि मीठ आहे चवीनुसार. आणि हे फॉर्च्यूनचं बेसन पीठ आहे, एक वाटी घेतलं आहे मी. हे मुलांसाठी बनवते मी, त्यामुळे मी लाल मिरचीमध्ये बनवणार आहे, नाहीतर याला हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर घालून पण थालीपीठ बनवतात, पण मी स्पेशली मुलांसाठी बनवते छोट्या, त्याकरता आहे. चला मग तुम्हाला दाखवते मी. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चला हे मिक्स करून घेते आणि दाखवते. हे बघा, आपल्याला असं बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, म्हणजे घट्ट पण नाही आहे. आता मी तवा गरम करायला ठेवते. हे बघा बघा तवा गरम करायला ठेवते मी. आता तवा गरम करून ठेवला आहे मी आता तवा गरम करायला. हे गरम झाल्याच्यानंतर आपल्याच्यात एक पळी तेल घालून थालीपीठ घालायचं त्याच्यावर. थालीपीठचं पीठ असं बनवायचं, एक जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही. हे बघा, तवा गरम झाला आहे, थोडंसं तेल घालून घेते मी आणि सारी कोण तव्याला लावून घेते. बघा, असं मस्त लावून घ्यायचं आहे आपल्याला, थालीपीठ चिकटणार नाही. मी तेल लावून घेतलं मी तव्याला, त्याच्यावर थालीपीठ टाकते. 2 मिनटं. हे बघा, मस्त असं छान खुरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला थालीपीठ. खूप छान चव येते त्याला छान भाजल्याच्या नंतर. हे बघा, एक साईडनं भाजले. हे बघा, एक साईडनं भाजल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये तेल घातले मी. आता मी याला पलटून घेते. मस्त छान शेकले बघा आता. हे बघा, एका साईडनं भाजून झाले आता थालीपीठ. मस्त छान असं क्रंची भाजून घ्यायचं आहे आपल्याला. मुलं खूप आवडीनं खातात याला, टिफिनला पण छान आहे. बघा, फार तिखट नाही आहे. हे बघा, मस्त खुरपूस भाजून झाले आता दोन्ही पण साईडनं. दाखवते तुम्हाला, खाण्यासाठी रेडी आहे. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. हे बघा, तुम्हाला जेवण दाखवते काय काय आहे तर. हे बघा, थालीपीठ आहे, मस्त गावाकडलं लोणचं आहे, मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकर. चला मग, कोणाकोणाला आवडतं असं जेवण नक्की कमेंटमध्ये कळवा. Thank you.